चेअरमन सन्माननीय कैलास शेठ आवटी आहेत. कैलास शेठ, आज या ठिकाणी राजकीय इलेक्शनची रणधुमाळी चालू झालेली आहे. बेल्हे गावामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषदेचे दावेदार कोण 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 आहेत?
अहो, अजून एकही इच्छुक दिसनी, सगळे कोमात गेलेले आहेत. एवढं मोठं बेल्हे गाव आहे, झेडपीसाठी इच्छुकांची संख्या किती पाहिजे? बाजूच्या गावातून पाच पाच सहा सहा लोक झेडपीसाठी इच्छुक आहेत आणि इथे बेल्हे, एवढं मोठं बेल्हे गाव आहे, याच्यात एक कॅन्डिडेट झेडपीसाठी इच्छुक भेटनी. झेडपी तर लांब, पंचायत समितीला सुद्धा माणूस भेटनी. ही शोकांती काय बेल्हे गावाची? आणि काय तर येतात कधी नेते मंडळी म्हणतात आमचं तालुक्यात लय वजन आहे आणि पुणे जिल्ह्यात आमचं लय वजन आहे, आमच्या शब्दाला किंमत आहे, आमच्या शब्दावर खूप कामं होत्यात. काय कामं होत्यात? तुमची योग्यता आहे का झेडपी लढवायची? पंचायत समिती तर खूप लांबची आहे. हा.
एकही उमेदवार नाही का?
एकही योग्यतेचा दिसत नाही आज.
मग तालुक्या जिल्ह्याचं राजकारण करणार एकही
येतात कधी नेते मंडळी फक्त फेकचंद, बाकी काय कामाचे नाहीत. त्यांच्यात गट्स नाही निवडणूक लढवायची. गट्स असते तर एवढ्या दिवसामध्ये ना लोकांच्या गाठीभेटी घेऊन येणार, समाजापुढे आले असते का आम्हाला झेडपी किंवा पंचायत समिती लढवायची म्हणून.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, बेल्ह्याचे पुढारी हे निष्क्रिय आहेत का?
हो, नक्की, 101%.
त्या पात्रतेचे नाही?
नाहीच नाही.
धन्यवाद कैलास.